प्रार्थना बेहेरेच्या घरी चिमुकल्या कुत्र्याचं आगमन. प्रार्थना बेहेरेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरेच्या घरी एका चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालं आहे. या इवलुशा पाहुण्याने प्रार्थनाच्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण केलं आहे आणि तिच्या चाहत्यांना ही बातमी शेअर करताना प्रार्थनाने एक खास वचनही दिलं आहे. प्रार्थना बेहेरे म्हणजेच लाखो चाहत्यांच्या दिलाची धडकन. तिने पवित्र रिश्ता या गाजलेल्या टीव्ही मालिकेतून आपल्या करिअरची सुरुवात केली. त्यानंतर माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत तिने श्रेयस तळपदेच्या सोबत प्रेक्षकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केलं. तिच्या अभिनयाने तिने अनेक प्रोजेक्ट्समध्ये चमकदार कामगिरी केली आहे, जसे की मितवा, मिस्टर अँड मिसेस सदाचारी आणि नुकतीच बाई ग चिकी चिकी बुबुम बूम यांसारख्या चित्रपटांमध्येही तिने आपली छाप सोडली आहे. तिच्या आकर्षक लुक आणि क्लासी फोटोंमुळे ती नेहमी चर्चेत असते, पण आता ती एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. प्रार्थनाने इन्स्टाग्रामवर एक पोस्ट शेअर करताना लिहिलं आहे, माझं आणखी एक बाळ रीलला भेटा. कुत्र्यांना आपल्या गरजांची जाणीव असते आणि ते आपल्या आयुष्यातील पोकळी भरून काढतात. अभिषेक, रीलला चांगलं नवीन घर दिल्याबद्दल आणि बेस्ट आयुष्य दिल्याबद्दल आभार. मी तुला कधीच निराश करणार नाही असं वचन देते. आता तुम्ही विचारत असाल की प्रार्थनाच्या घरी आलेला चिमुकला पाहुणा कोण आहे? तो एक कुत्र्याचं पिल्लू आहे, ज्याचं नाव तिनं रील ठेवलं आहे. प्रार्थनाच प्राणी प्रेम सर्वांनाच माहीत आहे. लग्नाआधी तिनं एक कुत्रा पाळला होता, ज्याचं नाव गब्बर आहे. लग्नानंतर तिच्या नव्याकडे आणखी सात कुत्रे, गायी आणि दहा ते बारा घोडे आहेत. प्रार्थना अनेकदा गमतीनं म्हणते की मी पंधरा ते सोळा मुलांची आई आहे. इन्स्टाग्रामवर तिनं रीलच्या काही फोटोसह एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये ती रीलला हातात धरून आहे. अक्षय तृतीयेला प्रार्थनाच्या घरी या चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालं आहे आणि हे सर्व तिच्या चाहत्यांसाठी एक खास क्षण आहे. आता प्रार्थनाच्या या आनंदात सहभागी होण्यासाठी तुम्ही तिच्या इन्स्टाग्रामवर जाऊन तिच्या नवीनतम पोस्टवर नजर टाका.